जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते PA सोबत झोपली. अरे जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते PA सोबत झोपली. अरे नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. संगीता वानखेडे नावाची जे बाई आहे तिच्या तोंड जे आहे हे वाळलेले गूसारखं आहे आणि सगळ्यांवरती खूप घाण घाण बोलत आहे. आणि तिची मी कुंडली काढली की जे जे हे महिला मला ST कर्मचारीच्या आंदोलनमध्ये भेटली होती आणि ती त्यानंतर ती माझे नवऱ्यावरती खूप घाण घाण बोलली होती फेसबुकवरती. पण आत्ता तिला इतकी मिरची धनंजय मुंडेसाठी इतकी सहानुभूती, वाल्मिक कराडसाठी इतकी सहानुभूती कशाला आहे? तो मी तिची कुंडली काढली की जे महिला आहे ही पण जे खंडणीखोर गँग जेलमध्ये आहे, वाल्मिक कराड गँग, तिची एक पार्टधारी ही महिला आहे, ती पण खंडणीखोर आहे, तिच्यावरती पण खूप खंडणीचे गुन्हा दाखल आहे. आणि ही जे महिला आहे तिची मुलगी जी आहे, दोन मुलगी आहे तिची, आणि ते वाल्मिक कराडचे कला केंद्रामध्ये नाचत आहे, त्याच्यासाठी तिला इतकी वाईट मिरची लागत आहे आणि पैसे घेऊन हे सगळ्यांवरती घाण घाण कमेंट करत आहे आणि सगळ्यांच्यासाठी बोलतीये ही ती महिला ती त्यांच्यासोबत झोपली, त्या व्यक्ती तिच्यासोबत झोपला, जरांगे भाऊवरती घाण घाण कमेंट करतीये, काय पण बोलतीये, जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते PA सोबत झोपली. अरे जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते PA सोबत झोपली. अरे.
ज्या पद्धतीनं करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये वाद सुरू आहे, त्या वादामध्ये संगीता वानखेडे यांनी उडी घेतलेली आहे आणि त्यांनी करुणा मुंडे यांच्यावर टीका करत धनंजय मुंडे यांची पाठराखण केलेली आहे. आता धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्यामुळं करुणा मुंडे या आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यांनी थेट संगीता वानखेडे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. त्या कशा पद्धतीनं बोलतात, त्यांनी काय काय आरोप केलेले आहेत, हे सगळं करुणा मुंडे यांनी त्यांच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं सुद्धा आहे. आता ज्या पद्धतीनं राज्यामध्ये करुणा मुंडे, धनंजय मुंडे यांचा वाद सुरू आहे, त्यामध्ये संगीता वानखेडे यांनी देखील उडी घेतलेली आहे. या अगोदर संगीता वानखेडे या मनोज जरांगे यांच्यावर जोरदार टीका करत होत्या, त्या आता करुणा मुंडे यांच्यावर सुद्धा टीका करू लागलेल्या आहेत, धनंजय मुंडे यांच्या बाजूनं बोलू लागलेल्या आहेत. म्हणूनच या ठिकाणी करुणा मुंडे या आक्रमक झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांनी आता संगीता वानखेडे यांच्यावर अशा पद्धतीनं टीका केलेली आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.